Good afternoon friends, आता झाले तर वाजले दुपारचे 1 आणि आता आम्ही इकडून चेकआउट करतोय. खूप चांगला आमचा स्टे होता. रात्री आम्ही खूप धमाल केली आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच. आता आम्ही इकडून निघतोय. आता निघता निघता आम्ही कालाराम मंदिर, एक जुनं मंदिर आहे, ते इथे जाऊन पाया पडून त्याचं दर्शन घेऊन मग आम्ही रवाना होऊ आमच्या घरी. सो खूप मजा केली काय मित्रांनो?
मस्त एकदम.
धमाल ना?
एन्जॉय.
एक मिनिट. ओके, तो निघतोय. नाव गणपतीचं नाव घेऊया. गणपती बाप्पा चला. असा काही आमचा एक सगळी विलाज आहे इथे. टोटल 44 विलाज आहे. सांगितलं रूम टूरमध्ये तुम्हाला. खूप चांगला होता एक्सपिरियन्स आणि खूप मोठी प्रॉपर्टी, 18 एकर्समध्ये ही प्रॉपर्टी स्प्रेड आउट आहे. हे सगळे विलाज आहेत, 2 BHK, 4 BHK असे. जास्त रश नसते, लिमिटेडच आहेत. म्हणजे आम्ही तरी जास्त, म्हणजे आमचे आजूबाजूचे विलास रिकामीच होते. आणि हा स्टुडिओ अपार्टमेंट आहे इकडे, म्हणजे तुम्हाला कपल्स वगैरे कोणाला यायचं असेल, एक दोन लोक असाल तर तुम्ही इथे स्टे करू शकता. रूम खूप मोठी आहेत, खूप म्हणजे लॅविश रूम आहेत. बाथटब वगैरे सगळं तुम्हाला इकडे अवेलेबल आहे. हे ऑफिस आहे इकडे.
पुढच्या वर्षी खूप नाही चालू.
ओपन स्पेस खूप खूप आहे आणि हे अजूनही अंडर कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे त्यांचं काम चालू आहे. 1-1.5 वर्ष ते बोलले की होईल. मी लिंक वगैरे सगळं शेअर करेन डिस्क्रिप्शनमध्ये ह्या प्रॉपर्टीची. तुम्हाला मी आता गेट दाखवतो, एंट्री पॉईंट कसा होता इकडचा. आणि जरी हायवेपासून आतमध्ये आहे, पण शांत ठिकाण आहे एकदम.
शांत आहे, मस्त.
म्हणजे तुम्हाला एक विकेंड हवा असेल विदाऊट नेटवर्क, फक्त चिल करायचं आहे, तर तुम्ही इकडे येऊ शकतात नक्कीच. हा असा याचा मोठा असा एंट्री पॉईंट आहे.
अरे, कॉपीराइट येतलं.
लगेच प्लेसमध्ये
तीन स्ट्राईक केलं की चॅनलचं हे होतं.
आणि हा आहे
एका तो व्हिडिओ टाकून नाही शकत.
Sanap Karoli hill station, ENG court असं याचं नाव आहे. ENG villa valley पण आहे, पण ते पण ह्यांचंच आहे, पण ते डिफरंट आणि हे डिफरंट आहे. सो चला, आता पुढे आपण आपल्या जर्नीला सुरुवात स्टार्ट करूया.
हॅलो, परत एकदा स्वागत आहे तुमच्या माझ्या व्लॉग्सवर. तर आता मी आलो आहे कालीराम मंदिर नाशिक. इकडे पार्किंग होती पण मला काय माहीत नव्हतं, तर मी पार्किंग रोडवर लावली आहे. तर बघूया आता असं काही आहे एंट्रन्स. गर्दी आहे. इकडे ड्रायफ्रूटचं दुकान आहे सगळं. ते मग तो घ्यायचं ना मंगेश.
हे 320 रुपये किलो आहे, हे 260.
कोणते चांगले काका?
हो, सगळे चांगले आहेत. हे 340.
मनुका आहे, मनुका नाशिकचे फेमस आहेत ना हे.
सगळे चांगले आहेत. हे आहे 340 वाले.
गर्दी खूप दिसते.
हे 200 रुपये किलो.
हे 340 रुपये किलो.
तर बघू किती वेळ लागते. पोरं आमची पहिली
हा सगळा एकच आहे माल.
खायला बघतात सगळेजण पहिले. घरी घेऊन जायचे पार्सल सगळ्यांना. जे स्टॉल्स आहेत. गर्दी आहे खूप. किती वेळ लागेल? एक तास लागेल. एक तास लागेल बोलतायत. ट्रॅव्हलिंगचं मी रोडचा व्हिडिओ नाही काढू शकलो कारण मोबाईलची बॅटरी माझ्या लो होती आणि थोडं जरा सगळे आराम करत होते, त्यासाठी मग नाही काढलं. नॅरो रोडवरच मंदिर आहे. बघू, खूप जुनं मंदिर आहे एकदम. तुम्ही बघू शकाल त्याचे बांधकाम जे आहे. नाही, झाड बघा किती नाव लिहिलं, जुनी पूर्ण कुट्टी आहे इथे. जुनी पूर्ण कुट्टी आहे. झाड बघा असं कसं एवढं जुनं आहे. आता कोण देऊ शकेल आपल्याला? कोणातरी ओल्ड माणसाला पकडलं पाहिजे. तसं आमचा हा नितीनला आमचं सगळं माहिती असतं, तो थोडा हिस्ट्रीमध्ये चांगला आहे, त्याला सगळं माहिती असते, म्हणून प्लॅनिंगची जबाबदारी त्याला देतो आम्ही की बाबा ट्रिप प्लॅन.
रावण
ते काय होतं?
सीता गुफा.
अच्छा, तर पहिला आपण जे बघितलं होतं त्या गर्दी होती ती सीता गुफा, एकदम छोटी असं गुफा आहे.
तिथून हरण झालंय.
तिथे आतमध्ये तिथून हरण झालं होतं सीतामाचं आपल्या. तर बघा किती हिस्ट्री आहे, बघायला गेलं तरच कळतं, वाचून तर कधी कळत नाही एवढं.
पंचवटी नाशिक येथे वसलेली सीता गुफा ही एक धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक स्थळ आहे. रामायण कथेनुसार वनवासाच्या काळात माता सीता येथे वास्तव्य करत होत्या आणि ह्याच गुफेमधून रावणाने त्यांचे अपहरण केले होते.
पोरं मजा करतायत. आता आम्ही चाललोय काळा राम मंदिर. म्हणजे जरा मराठी जरा माझं वरखाली असेल तर समजून घ्या, शिकतोय, नवीन नवीनच चालू केलं ना, तर थोडं पॉलिशिंग व्हायला जरा वेळ लागेल, पण होईल ते पण. पब्लिक बघ एवढं इथे. हा आहे श्री काळाराम मंदिर संस्थाचा पूर्व महाद्वार. इकडून जायचं आपल्याला. चप्पल चप्पल बूट स्टँड काय बोलला ठेवा लेफ्टला.
बूट इथे काढावे दिले.
गर्दी आहे? नाही गर्दी. चप्पल काढून घेऊया आपल्या. चप्पल स्टँड आहे यांचं इकडे. एक हे बॅग आहे एक, त्या सगळं टाकूया. बॅग नाही,
मावशीला घेतो मग पाव
एकत्र ठेवू. हा इथे 2 नंबरला इथं चप्पल ठेवून घेऊया सगळ्यांची. आणि मग आता आपण जाऊया संस्था पूर्व महाद्वार. गर्दी नाही आहे इकडे, विचारलं. सो इथे दर्शन होईल आपलं लवकर, पण गुफाला जायला आपल्याला जरा वेळ लागेल. पाय पडूया. इथे पण व्हिडिओ शूटिंग आणि फोटोग्राफी अलाउड नाही आहे, पण हा असा काही परिसर आहे. लहान मुलगा बोलला मला फोटो मत खिचो. चला मी इथे व्हिडिओ स्टॉप करतो, नंतर मग भेटूया.
श्री प्रभू रामचंद्र, प्रभू लक्ष्मण व सीतामा 14 वर्षाच्या वनवास काळामध्ये गोदावरीच्या उत्तर तीरावरील याच परिसरात पंचवटीत पर्णकुटी बांधून वास्तव्यास होते. 14 वर्षाच्या वनवास काळातील 10 वर्षानंतर सुमारे 2.5 वर्ष श्री प्रभू रामचंद्रांचे वास्तव्य याच परिसरात होते. ह्या तीन मूर्ती स्वयंभू असून वालुकामय व श्यामवर्ण असल्यामुळे या देवतेस श्री काळाराम म्हणतात. या मूर्तीचे अस्तित्व प्राचीन आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे अधिदैवत व श्री स्वामी समर्थ रामदास यांची या मूर्तीवर अगाध श्रद्धा होती. श्री स्वामी समर्थ रामदासांनी टाकळीस वास्तव्य करून व 12 वर्षे दररोज पंचवटीत येऊन याच मूर्तीची उपासना केली होती. हा काळ इसवी सन 1620 ते इसवी सन 1632 या मूर्तीची श्री समर्थ रामदास स्वामींना साक्षात्कारही झालेला आहे. वनवासात असताना श्री प्रभू रामचंद्रांच्या वास्तव्याने पूजित झालेले जागेवरच हे मंदिर उभारले असल्यामुळे त्यास विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे.
तर दर्शन झालं आहे आपलं, काहीच गर्दी नव्हती, लगेच पाय पडलो आणि आलो. हा नजारा काय असा आहे, पूर्ण बांधकाम एकदम जुनं आहे. किती वर्ष असेल काय आपल्याला अंदाज नाही आहे. हे मंदिरचं रूप एवढं असं आहे.
ऊन खूप आहे म्हणून काय चटके लागतात पायाला. इकडे गणपती मंदिर आहे, इथे गणपती मंदिर आहे. आपला गणपती बाप्पा मोरया. मस्त मूर्ती आहे बघा, एकदम कोरलेली आहे. आणि हा पूर्ण परिसरमध्ये असं सो या पूर्ण मंदिराचं बांधकाम 1792 साली करण्यात आलं होतं. आणि जे बांधकाम आहे त्याचं तुम्ही बघू शकतात की किती छान प्रकारे बांधलं आहे, म्हणजे काहीही डागडुजी असं काय झालं नाही आहे. खूप छान आहे. चला मंडळी, तर हे चांगलं आहे की त्यांनी इथे असं मेन्शन केलं आहे की जेणेकरून भाविक जे येतात त्यांना त्रास होणार नाही, अडचण होणार नाही. नमस्कार मंडळी, तर सगळं आमचं फिरून झालं आहे आता, जे काय स्पॉट्स होते 2 दिवसात तिथे झालं आहे. आणि आता आम्ही आलो आहे, तर आम्ही इथं आता आलो आहे नाशिक लंच होममध्ये. लास्ट टाईम जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा दिवट्या बुधल्याला डिनर केलं होतं, पण मग ह्यावेळी म्हटलं काहीतरी वेगळं ट्राय करूया. आणि गुगलवर आम्हाला दिसलं की नाशिक लंच होमचं रेटिंग खूप छान आहे, सो ट्राय करायला आलो आहे. मेनू कार्ड आहे असं काहीतरी, खूप छान आहे मेनू कार्ड आणि ते बघूनच जेवण पण छान असेल अशी आशा आहे. म्हणजे पब्लिक तर खूप आहे, तुम्ही बघू शकाल, प्रत्येक टेबल ऑक्युपाईड आहे. आम्ही आता ऑर्डर करतो आहे. आम्ही 2 मटन कोल्हापुरी थाली, 2 सुरमई थाली, एक काळा मटन थाली, स्टार्टर मागवले आहेत, पहाडी कबाब आणि कोळीवाडा बोंबील.
मटण कोल्हापुरीमध्ये आहे आणि काळ्यामध्ये फक्त तांबडा आहे.
खूप छान हॉटेल आहे, पण ॲम्बियन्स त्याचा खूप छान आहे.
अनलिमिटेड मागवायचा आहे.
ॲम्बियन्स वरचं बघा ना,
तुम्ही आता तुम्हाला नाही.
जे लाईट्स त्यांनी असं सोडलं आहे ना,
आम्ही इथे गेलेलो नाही, आम्ही ना IKEA मध्ये गेलेलो ऑफिसमधून.
खूप छान आहे, खूप छान आहे.
ते 90 रुपीचा तो रिफिल आहे कपचा आणि अनलिमिटेड आहे रिफिल करायला. 90 रुपीला कॉफी घेतलीस ना त्यांची, ते त्यांचं सेक्शन काउंटर सेक्शन त्याच्या बाहेर आहे मशीन.
सगळं असं डिस्कशन करत आहेत.
एकदा तू घेऊन बाहेर आलास ना की अनलिमिटेड आहे.
सुशांत ब्रो नुसतं आपल्या मोबाईलवर आहे, सागर मोबाईलवर.
एकच कॉफी घेतली 4 कॉफी भूक लागली जाम
जाम भूक लागली आता मस्त की जेवणार.
आणि एकाने ना मशीन बाहेर आहे, जाऊन पटकन पटकन दाब मार, कॉफी सगळी एक कप गेली बाहेर.
चला थाली आल्यावर तुम्हाला मी परत दाखवतो थाली कशी आहे माझी. चलो बाय.
कोण आलो मी पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, इथे गेला माझी तब्येत बिघडली.
जेवण झालंय मित्रांनो, पोटभर खाल्ल्याने झोप आली आम्हाला आता.
आता गोळ्या घेतलेल्या मी मागवीची ना
इकडे हाच विषय चाललाय, कोण झोपणार गाडीमध्ये? मी तर बोले सगळे झोपणार आहेत. 1 2 3, आणि हा चहा पहिला झोपणार आहे.
त्याला 500 फाईन.
आता निघाल्यावर पहिला झोपणार, हा झोपणार आहे.
मी झोपतो काय कधी? मी कधीच झोपत नाही, कधीच म्हणजे कधीच.
त्याच्यावर वाद चालू आहे.
मी कधी झोपतो काय?
मी नाही अजिबात झोपत,
हा बघ,
झोपेचा किंग आहे सुखी.
फक्त मी डोळ्यांना आराम देतो,
डोळ्यांना आराम
डोळ्यांना आराम देतो बोलतो. अरे फेकाड्यास ना, अरे सगळ्या तू झोपणार आहेस आता.
झोपत नाही.
पाऊल येईल का तिथे?
पाऊस
नाही वाटत.
नाही वाजले किती?
बाऊल विचार नाही बघितलं का नाही कोणी फिंगर बॉल आणले म्हणून.
5:30 वाजले.
नाही दिसत मला असं.
हे टिश्यू घे.
तांबडा पांढरा असं दोन दोन वाटे प्यायला मस्त.
टिश्यू टिश्यू
तू हात धुवत नाहीस
तापला पण
हात समजा रस्ता बिस्ता
बाहेर? झोपू बिपू नका कोणी आता, टाइमपास करा, गाणी बिणी बोला. आपण अंताक्षरी अंताक्षरी.
नाही तर ड्रायव्हर झोपणार आहे ना.
मॅचला मॅचला मॅचला.
मॅच नको. एक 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 होल्ड घे मध्ये 7.
हा मॅच
नाही आता ड्रायव्हर 5:30, 5:30 ना, 7 वाजता वगैरे
चहा वाजले किती आता बघ,
5:15.
घेऊया.
वाटलं तर घेऊ.
ड्रायव्हरला माहिती आहे मला झोप येणार आहे, म्हणून तो कोणा झोपून देत नाही.
मी झोपलो तर
सगळेच
टेस्ला घ्या ना, टेस्ला आता
टेस्ला घेऊ ऑटो.
सुरत मध्ये घेतली म्हणतील तो.
बाजूला मला पोट भरलं, पोट भरलं.
प्रीती बोलते सूजचे एक्सप्रेशन बघा.
कोण बोलते?
प्रीती रावडी मध्ये सूजचे एक्सप्रेशन.
त्या ह्याच्यावर बोलले असेल ते त्याच्या ह्याच्यावरच बोलले डायरेक्ट. गावडे
प्रीती गावडे कोण आहे?
अरे प्रीती प्रीती
अरे बाऊची बायको बोलतो तो.
बाळू
बाळूच्या कल्पेची
कल्पेश
झोपाले.
ब्लूपर. हा तेच बघितलं, झोप आले इथे काय पण
झोलीमध्ये डोळे, सगळ्याचे डोळे मिटले.
फोटो पाठवून ठेवा घरच्यांना.
बोलतोय येणार का मी.
सगळ्याचे डोळे मिटले.
मी काय
चला म्हणजे हातपाय धुतो मस्त आहे की
पाय
ते सवय झाली आता, तिथे वेळ लागेल.
या I don't know but या
या या या काय
मस्त होती.
काय थोडी तिखट पाहिजे होती, एक नंबर आहे सोलकढी.
सोलकढी भावा मला दिली नाही तू? हां
लगेच पिऊन मोकळा झाला बघ असा.
तुला नको बस आता तू.
साल्या हा
हा
थोडी पिऊन क्लास आहे, तिखट पाहिजे होती.
एकच भाऊ आपला.
तुझ्या हा थोडी तिकडे पाहिजे, मस्त आहे.
हा गोट गोट तोंड लावलं.
हा हा एक ना नालायक, हा भाऊ भाऊ बोलतो, भाऊ चित्र काढतो बरोबर.
अरे हे बघ, एवढीशी होती, हे बघ, एवढीशी होती, अरे एवढीशी राहिली माझ्याकडे.
घंटा एवढी कशी असेल?
काय नाही, हा फक्त फक्त बोलायला भाऊ भाऊ करतो बस, रील पुरता भाऊ हा.
भावा तुला माझा फोटो आला पहिला ब्लॉगला, लक्षात ठेव.
त्याच्या आईला ते युट्यूबला समजत नाही कोणाचा फोटो टाकायचा. टाका तुझा फोटो लगेच.
जिगरी आहे जिगरी,
पण फोटो तोंड बघितलं कसं आलंय.
म्हणून तुझ्या वाचलं येतो.
इथे जेवलो आता आम्ही, तर चाललोय. दमले आता, पोट खूप टाईट भरले बाबा, आता ताकद नाही कशात. आता फक्त बघायचं कोण झोपतंय आणि कोण नाही झोपत आहे. जे बोललेत ना
फर्स्ट टाक बॅग टाक बॅग
ते बंद का नव्हतं मला.
जा ना, उघडले असेल जा.
चलो, जेवण झालंय आमचं, आता आम्ही निघतोय.
जास्त झालं जेवण ऍक्च्युली.
ओव्हर झालंय, ओव्हर, खूप खाल्लंय.
आता थोडं असं वाटतंय रेस्ट घेतली 1-2 तास तर बरं होईल.
आता सगळ्या नाईट मोड मध्ये जाणार सगळेजण आता.
We all need to take rest at least 1-2 hours so that we will fresh.
डोळ्यावर पूर्ण झोप आहे आता. सगळे goggle लावून सगळे झोपतील आता.
बारशे दाखव.
ह्यात ते ऑप्शन आहे ना, लगेच पाठी जायचं यार.
नाही.
यार स्टॉप करायला लागते. चला, कुठे गेले आमचे सुशांत? कुठे गेला? ए चल ना बाई, बस ना लवकर. बाहेर जायचं मला लवकर.
पेट्रोल ठेवला नाही गॉगल बरोबर.
चला मंडळी, निघतो आता.
चला पेट्रोल.
आता काय शूट बीट करणार नाही, डायरेक्ट आता घरी गेल्यावर बघू.
चलो चलो, डोळ्यावरती लाईट येते ऍक्च्युली थोडा.
चला बाय.